नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी आहे सातारचा आणि साताऱ्यापासून माझा जो प्रवास सुरू झाला तो बँक ऑफ महाराष्ट्रमधल्या नोकरीमुळे भारतभर झाला. यातले काहीतरी प्रेरणादायी प्रसंग आपल्यापुढे मांडावेत या दृष्टीनं आनंदाचं ATM या मालिकेतनं मी आपल्यापुढं आलेलो आहे. मला एक प्रसंग आठवतो. साताऱ्यात डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये मी शिकत असतानाचा हा प्रसंग आहे. सन 1962. आणि शाळेमध्ये काही सर्वांना काही सांगायचं असेल तर प्रकटन म्हणून एक पद्धत होती, म्हणजे ध्वनिक्षेपकावरनं ऐकू यायचं. त्या दिवशी ते प्रकटन झालं की आपल्या शाळेच्या मैदानावर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरणार आहे. आम्हाला एकदम आनंद झाला. वा वा वा, काय इतके घाऊक सगळे साहित्यिक आपल्याकडे येणार, काकासाहेब गाडगीळ अध्यक्ष झालेले आहेत ते भेटणार, फार मजा वाटत होती. शाळेत तयारी चालू होती, मैदान स्वच्छ केलेलं होतं, मांडव उभारणी होणार होती. पण मनामध्ये एक शंका आली की एवढे मोठे साहित्यिक, मोठाली माणसं इथे येणार, त्यांना जवळ न कोण बघणार? दुसरे मोठे साहित्यिक आहेत ते बघणार, देणगीदार, विविध अधिकारी हे पुढं बसणार आणि आपल्याला ते नुसते लांबनं ते ठिपके ठिपके दिसणार, काय मजा येणार नाही. म्हणून थोडंसं मन निराश होत होतं. तेवढ्याच शाळेत दुसऱ्या दिवशी एक पुन्हा प्रकटन झालं आणि ते प्रकटन असं होतं, या साहित्य संमेलनामध्ये ज्या विद्यार्थ्यांना स्वयंसेवक म्हणून भाग घ्यायचा आहे त्यांनी नावं नोंदवावीत. आम्ही पळतच सुटलो. आहा वा वा, आणि ताबडतोब नाव नोंदवलं. स्वयंसेवक झाल्यावर दोन फायदे असतात. एक, तुम्हाला किती पुढं जाता येतं, व्यासपीठावर फिरता येतं, तांब्या भांडं ठेवायचं पाण्याचं या निमित्तानं जाता येतं. पुढं जाऊन आपण मोठमोठी माणसं जवळनं बघता येतात. दुसरा फायदा फार महत्त्वाचा आहे. हा जो दुसरा लाभ आहे ना, तो असा आहे की समोरचा व्यासपीठावरचा प्रकार जर कंटाळवाणा चाललाय वाटलं तर निघून जाता येतं स्वयंसेवकाला. आलो रे असं नुसतं करायचं आणि जायचं.
या प्रमुख पाहुण्यांना हलता येत नाही, त्यांना बसून राहायला लागतं. स्वयंसेवकाला मात्र जायला मिळतं. हा लाभ होता त्यातला. आणि आम्ही इतक्या उत्साहात होतो, वा वा वा. शाहीर अमर शेखांच्या जवळ मी गेलो. त्यांच्या हातात एवढी कुऱ्हाड होती. त्या कुऱ्हाडीचं पात्याला वाघाचं कातड्याचं असं वर्ण कवर होतं, त्याला ते लावायचं बटण होतं. मी त्यांना म्हटलं, मला हातात देता का? त्यांनी दिली आणि माझी वही मी त्यांना दिली, मला ही सही द्या म्हणून. त्यांनी फर्रेबाश सही दिली, अमर शेख. ती कुऱ्हाड म्हणजे त्याचं पेन होतं, हे मला नंतर त्यांनी दाखवलं कौतुकानं. म्हणजे मी काय लहान मुलगा आहे हा काय असं त्यांनी पाहिलं नाही. वा, ही मुलं येत आहेत पुढं ना, त्यांना प्रोत्साहित करूया म्हणून त्यांनी ते दाखवलं. प्रेक्षागृहाच्या तिथल्या कट्ट्यावर मंगेश पाडगावकर बसलेले होते, अशी दाढी छोटीशी ठेवलेली, त्यांची सही घेतली. बाजूलाच त्यांचे मित्र वसंत बापट बसले होते, त्यांची सही घेतली. मामा वरेरकर तिकडून येत होते, त्यांची सही घेतली. आणि एक एक सह्या घेत घेत माझी ही स्वाक्षरी संग्रह आहे तो समृद्ध होत होता. फार मजा वाटत होती, एवढ्या जणांना आपण भेटतो असं. आणि एक परिसंवाद सुरू झाला. काकासाहेब गाडगीळ अध्यक्ष महोदय यांच्या पुढं तो ध्वनिक्षेपक होता आणि ते म्हणाले, आता एक महत्त्वाचा परिसंवाद इथं सुरू होत आहे. परिसंवादाचा विषय आहे साहित्यातलं श्लील आणि अश्लील. आणि त्यांचं प्रास्ताविक झाल्यावर तो जो त्यांच्या पुढं 5 फुटावर असलेला ध्वनिक्षेपक होता तो असा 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 करत 6 फूट 2 इंचापर्यंत वर गेला आणि आचार्य प्रल्हाद केशव अत्रे बोलायला उभे राहिले. त्यांच्या सवयीनं त्यांनी अशी पॅन्ट सावरली, एक हात कमरेवर ठेवला, सगळीकडे नजर फिरवली. बोलण्याच्या आधीच लोकांच्यात खसखस पिकायला लागली होती, आता अत्रे साहेब बोलणार, अत्रे साहेब बोलणार. तेवढ्यात प्रेक्षकांच्या कक्षातनं, पत्रकारांच्या तिथनं विभागातनं एक जण ओरडला, अत्रे साहेब मुद्द्याला धरून बोला. त्याच्याकडं बघत अत्रे साहेब म्हणाले, मी काय बोलतो ते योग्य की अयोग्य हे ठरवायला इथं नवी तथा काकासाहेब गाडगीळ उपस्थित आहेत. खाली बैस, शेषाच्या मदतीला सरड्याची गरज नाही, खाली बैस. आता हे सरड्याची गरज नाही, त्याचं आणि त्याच्या आडनावात साम्य होतं, ते त्यावेळेला लोकांना कळलं. खाली बैस. आणि पुन्हा अत्रे बोलायला लागणार तर व्यासपीठावरूनच एक व्यक्ती म्हणायला लागली, कार्यक्रम पत्रिकेप्रमाणे माझा पहिला क्रमांक आहे, मी आधी बोलणार. ते होते ज्येष्ठ समीक्षक श्री के क्षीरसागर.
काकासाहेबांनी पाहिलं तर खरंच श्रीके क्षींचा पहिला क्रमांक होता आणि अत्रेमध्येच बोलायला उभे राहिले. त्यांनी उभं राहून विनंती केली, अत्रे साहेब तुम्ही खाली बसा, आपण सारस्वतांचे सगळे पुत्र आहोत, असं आपल्या तिथं वाद होत बरोबर नाही, तुम्ही खाली बसा. अत्र्यांना खाली बसवलं आणि श्री के क्षीरसागर बोलायला उभे राहिले. ते म्हणाले, विषय आहे साहित्यातलं श्लील आणि अश्लील. अहो साहित्यात श्लील अश्लील असं काही नसतंच, ते पाहणाऱ्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून असतं. एक स्त्री स्नानगृहामध्ये स्नान करते तर त्यात काहीच अश्लील नाही आहे, पण हे जर कोणी बाहेरून डोकावून पाहत बसून त्याची वर्णन करत असेल तर ते अश्लील होईल, असंच काहीसं ते सांगत होते. मी मॅट्रिकला गेल्यामुळं बऱ्यापैकी कळायला लागलं होतं. आणि त्यांचं व्याख्यान झाल्यावर पुन्हा आचार्य प्रल्हाद केशव अत्रे उभे राहिले. तो ध्वनिक्षेपक वर नेला, पुन्हा त्यांनी पॅन्ट सावरली आणि बोलायला उभे राहिले. लोक हो, विषय आहे साहित्यातलं श्लील आणि अश्लील, आपण ते नंतर बघूया, आधी या तमाम सभेनं असा ठराव पास करूया की या वयामध्ये श्री के क्षीरसागरांनी असं दुसऱ्यांच्या स्नानगृहामध्ये डोकावून पाहत बसू नये. श्री के क्षीर कपाळावर हात मारायला लागले, मी कधी म्हटलंय, काय म्हटलंय. आता त्यांचं कोण ऐकते? ध्वनिक्षेपक होता अत्रे साहेबांच्या पुढ्यात आणि अत्र्यांनी सभा गिअरमध्येच टाकली होती. अरे एखादा साहित्यिक आपल्या कर्तृत्वानं पुढं चालला तर ह्या खुरट्या साहित्यिकांना ते बघवत नाही. मग त्यांनी तसं साहित्य निर्माण करून पुढे यावं ना, पण ते त्यांना जमत नाही. मग त्यांच्या पुढे एकच मार्ग राहतो, पुढं चाललाय त्याला मागं खेचा, पुढं चाललाय त्याला मागं खेचा. मग मागं खेचायचा सोपा मार्ग काय? अत्रेनं अश्लील लिहितो, अत्रेनं बिभत्स बोलतो, अत्रेनं अतिशयोक्तीने हे करतो, असं म्हणत राहायचं सारखं. हा, माझा चित्रपट ब्रह्मचारी हा चालला आणि चार पैसे मिळायला लागले हे यांना बघवेना, म्हणून हे ओरडायला लागले. आणि हे ब्रह्मचारी मीनाक्षी तोकडे कपडे घालून पाण्यात उतरली. हा, अरे किती वेळा ते बघायला जात होता तुम्ही, हे घरच्यांना सांगू का? हा, आणि ब्रह्मचारीमध्ये ती अशी झाली. माझा श्यामच्याई चित्रपट नाही दिसला तुम्हाला?
राष्ट्रपती पुरस्कार मिळाला त्याला, ते नाही दिसलं. पुढं चाललाय, त्याला मागं खेचा. हे पुण्यातल्या विद्वानांनो, तुम्ही पुण्यातल्या देवांची काय नावं ठेवली ती तपासून पहा. भांग्या मारुती, छिनाल मुरलीधर, अरे देवांना सुद्धा नावं ठेवायला पुढं मागं पाहत नाही. अत्रे नावाच्या माणसाला नावं ठेवायला नाही तर काय. खरोखर जवळनं ती ऐकलेली सभा माझ्यात इतकी भिनली, इतकी भिनली की वक्ता कसं व्हायचं असतं आणि सभा कशी जिंकायची असती याचं ते शिक्षणच होतं. परिसंवाद संपल्यावर सगळी गर्दी अत्रे साहेबांच्या जवळनं चालली होती. बाजूनी महामहोपाध्याय दत्तवामन पोद्दार चालले होते. त्या अत्र्यांना म्हटले, बाबूराव, अत्र्यांचं हे दुसरं टोपण नाव, बाबूराव भोजनाचा काय प्रबंध? अत्रे साहेब म्हटले, तुमचं माझं जमायचं नाही, तुम्ही झाडपाला खाणार, मी येणार नाही. <laughs> त्यावेळेला मी माझ्या मित्राला म्हटलं, हे बघ, आचार्य अत्र्यांना मी हात लावतोय. तो म्हणला, का रे? अरे म्हटलं, मोठेपणी कधी कुठं आपल्याला बोलवलं तर सांगता येईल मी आचार्य अत्र्यांना हात लावला होता. म्हणून मी नेहमी सांगतो, ज्याला मोठं व्हायचं आहे त्यांना मोठ्यांच्या जवळ जायला पाहिजे, ते ऐकायला पाहिजे. ये हृदयचे ते हृदय पोचते, ते बीजारोपण होतं, नकळत आपणही म्हणतो आपण त्या दिशेनं तरी जाऊया, त्या दिशेनं तरी जाऊया. आचार्य अत्रे किती होते असा काहींना पुढं प्रश्न पडेल. वक्ता होते, लेखक होते, चित्रपट निर्माते होते, नाट्य निर्माते होते, वृत्तपत्र संपादक होते, काय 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 होते. एवढं केलंय त्यांनी म्हटल्यावर आपल्याही मनात यायला लागतं, अरे आपणही व्हायला पाहिजे, आपणही व्हायला पाहिजे. आणि त्यातल्या बऱ्याच याच्यात मी सुद्धा ते पाऊल टाकू शकलो. मी 5000च्या वर व्याख्यानं दिली, 40 पुस्तकं लिहिली. ही प्रेरणा सगळी त्या अत्र्यांना पहिल्यापासून पाहिल्यामुळं आहे, याची मला जाणीव आहे. आपणही मोठ्यांचे चरित्र वाचा, त्यातनं पुढं जा, असे प्रसंग ऐका आणि नुसते ऐका नाही, लोकांना सांगा. सांगायला वेळ नसेल तर निदान हे शेअर तरी करा, पुढं पाठवा, पुढं पाठवा. आणि चांगल्या प्रेरणादायी गोष्टी जर भारतभर पसरल्या तर आपला देश समृद्ध व्हायला वेळ होणार नाही असं मला वाटतं. म्हणून हे शेअर करा. धन्यवाद.